नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 6वी आणि त्याचा 14 प्रकरण काय आहे, बँक व सरळव्याज आणि त्याचा सरावसंच 35. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही मागचे सरावसंच बघितले नसतील तर तुम्ही आय बटनवर क्लिक करा, जे उजव्या कोपऱ्यात आहे, आणि प्लेलिस्टला जाऊन तुम्ही इयत्ता 6वी गणित विभाग दुसरा ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्ही मागचे सर्व व्हिडिओ बघू शकता. तत्पूर्वी जर तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असे सर्व सराव संच आणि उदाहरण संग्रह चे व्हिडिओ बघण्यासाठी. चला सुरुवात करू आपण. पहिला प्रश्न काय दिलेला आहे सरावसंच 35 मधला पहिला प्रश्न, तर काय बँक व सरळव्याज. आपण नफा तोट्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सर्व बघितलेले आहेत सराव संच, नफा कसा होतोय, तोटा कसा होतोय ते सर्व बघितले आहेत. आज आपण बँकेमधले सरळ व्याज कसं देतात, बँक व्याज कसं देत आहे ते आज आपण शिकणार आहोत. तर बघा, त्याच्यातला पहिला प्रश्न दिलेला आहे, दसा दसे 10 दराने 6000 रुपयांचे एक वर्षाचे व्याज किती. म्हणजे दर साल दर शेकडा, दसा दसे म्हणजेच काय, दर साल दर शेकडा म्हणजे 100 रुपयावर किती व्याज, असं त्याचे मिनिंग होतोय. दर साल दर शेकडा, शेकड्याला दर वर्षाला किती व्याज बसतं ते आपल्याला, आणि 6000 रुपयावर किती, 10 दराने, दर किती आहे 10चा आणि 6000 रुपये रक्कम आहे, त्याची किती व्याज होईल असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहिले तर आपल्याला काय दिलेलं आहे, मुद्दल, म्हणजे जी आपण रक्कम ठेवतो किंवा त्यांच्याकडून घेतो ती रक्कम, तर किती आहे 6000 रुपये मुद्दल आहे, त्याला काय मुद्दल. आणि व्याजाचा दर किती आहे, व्याजाचा दर, तर व्याजाचा दर किती आहे, द सा द आणि से, म्हणजे दर साल दर शेकडा किती आहे 10 रुपये आहे. आणि 6000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज आपल्याला माहीत आहे का, नाही, म्हणून 6000 रुपयांवर मिळणारे व्याज आपल्याला माहीत नाही म्हणून आपण एक्स रुपये आहे असं मानू, एक्स रुपये आहे असं आपण मानू. तर आपण हे कसं सोडवू, तर व्याजाचे मुद्दल गुणोत्तर आणि आपण प्रकरण गुणोत्तर आणि प्रमाण हा आपण प्रकरण बघितलेला आहे. तर व्याजाचे मुद्दल असे असलेले गुणोत्तर दोन प्रकारांनी मांडून आपण समीकरण सोडवू. तर बघा किती आपण काय रुपये मानले तर x रुपये. किती रुपयांवर तर 6000 रुपयांवर आपण x रुपये व्याज होतंय. तेच इथे त्यांनी दिलेलं आहे 100 रुपयावर किती दर साल दर शेकडा म्हणजेच किती 100 रुपयावर 10 रुपये काय होतंय व्याज होतंय. तर 6000 रुपयावर किती होतंय? तर हेच आपण कसं सोडवतोय माहिती आहे, x इथेच ठेवतो, 10 भागिले 100 हा तिकडे जातोय म्हणजेच भागिले तर गुणिले होतोय किती 6000 रुपये. तर हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला आणि 10 आणि 60 राहिला तर किती 600 रुपये. 10 गुणिले 60 केले तर किती होतात 600 रुपये. हेच तुम्ही विचार करत असाल सर तुम्ही असं कसं करता, हेच आपण या पद्धतीने करतोय तरी पण तेच होतंय. म्हणून आपल्याला 600 नको, एक्सची किंमत काढायची आहे म्हणून 6000 नकोय, तर आपण 6000ने डाव्या बाजूला गुणलं तर उजव्या बाजूला सुद्धा 6000ने गुणावं लागेल. तर गणितात आपण एक्स्ट्राचं काहीच ॲड करू शकत नाही, म्हणजेच 6000 गेला, 6000 गेला, हे सॉरी 6000 गेला आणि राहतो काय फक्त एक्स राहतो. म्हणून शेवटी आपल्याला काय भेटतंय हेच भेटतंय. म्हणून मी याच पद्धतीने करतोय. बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊन आपण बरोबर वजाचं अधिक होतंय, अधिकचं वजा होतंय, त्याच पद्धतीने आपण हे गणित सोडवणार आहोत. तर एक्स बरोबर किती भेटले 600 रुपये, म्हणजेच एक्स काय मानलेला आपण व्याज मानलेला. तर म्हणून 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज 600 रुपये एवढे होईल. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. सरावसंच 35 मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, महेशने 8650 रुपये दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? आता मागचा प्रश्न तर तुम्हाला समजलाच असेल, समजला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईब पहिले करून घ्या आणि नंतर आता आपण पुढचा प्रश्न सुद्धा बघतोय. तर काय महेशने 8,650 रुपये दर साल दर शेकडा 6 रुपये दराने बँकेत ठेवले. आपण नेऊन ठेवतोच बँकेत पैसे. पालकांना विचारा, तुम्ही तर नसतील अजून ठेवले, पण तुमचे आई वडील बँकेत पैसे ठेवत असतील तर त्याच्यावर व्याज किती देते, ते किती 6% प्रमाणे व्याज देणार असं बँकेने ठरवलेलं आहे. तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच आपण ठेवतोय, कशासाठी ठेवतोय? पैसे शिल्लक राहण्यासाठी आणि त्याच्यावर काहीतरी मिळण्यासाठी आपण बँकेत पैसे ठेवून देत असतो. तर आता 8,650 रुपयावर आपल्याला एक वर्षात किती व्याज मिळेल हा प्रश्न विचारलेला आहे. जे आपण रक्कम ठेवतोय त्याला काय सांगतात, तर मुद्दल सांगतात. तर मुद्दल किती आहे? 8,650 रुपये महेशने बँकेत नेऊन भरणा केली, भरून ठेवलेत. आणि व्याजाचा दर काय आहे? व्याजाचा दर काय आहे, तर दर साल दर शेकडा किती दिलाय, तर 6 रुपये. किती? 6 रुपये दर साल दर शेकडा 6 रुपये. तर मागेच आपण सोडवलं त्याच पद्धतीने सोडवू. तर 8,650 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज आपल्याला माहीत नाही, ते आपण x रुपये मानू, x रुपये मानू. तर आपण व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर दोन प्रकारांनी मांडून समीकरण आपण मिळवू. तर दोन प्रकारे सोडवू आपण, दोन प्रकारे गुणोत्तर मांडून. गुणोत्तर म्हणजेच आता बघा, या 8,650 रुपयावर x रुपये व्याज भेटतंय, तेच आपण काय लिहिणार, x. तर म्हणजे आता आपण x रुपये व्याज मानलं, किती रुपयांवर मिळणार आहे, तर 8,650 रुपयावर किती व्याज, तेच इथे त्यांनी दिलेले आहे. दर साल दर शेकडा 6 रुपये म्हणजे 100 रुपयावर किती रुपये, तर 6 रुपये असा व्याज देतात. म्हणून तेच आपण x इथेच ठेवणार आहेत 6 आणि 100 हा 6,850 तिकडे जाईल, भागिले आहे, छेदात आहे, ते तिकडे जाताना तो अवसात जातोय म्हणजे भागिले आहे, तर गुणिले होतोय, म्हणून 8,650 होतोय. म्हणून x बरोबर इथेच मी लिहितोय तर किती सोडवले आहे? हा 0 गेला, हा 0 गेला. आता 5ने देतोय, 5 दुने 10, 5 एके 5, उरतात किती? 3 उरतात, 36 होतात, 5 7 35, उरतो किती? 1, होतात 15 आणि 5 त्रिक 5 त्रिक 15 आणि बे कबे बे त्रिक 6, उरले किती? तर 3 गुणिले 173. तर दोघांचा गुणाकार केला तर 3 त्रिक 9 होतात आणि 3 त्रिक 9 होतात, 7 त्रिक 21, 2 गेले हातचे आणि 3 एके 3 आणि किती होतात? 5, म्हणजे 519 रुपये काय भेटणार आहे? तर व्याज भेटणार आहे त्याला एका वर्षाचे. म्हणून प्रश्न काय विचारलेला आहे? तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून महेशला ठेवलेली ती रक्कम आणि त्याच्यावर व्याज असे करून त्याला एकत्र पैसे भेटणार आहेत. तर महेशला एका वर्षानंतर मिळणारी रक्कम किती मिळणार आहे? तर मुद्दल, इथेच लिहितोय मी, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे? तर 8,650 अधिक 519 असे करून किती होतात? तर 9,169 सर्वांची बेरीज केली तर होतात. ते बेरीज आता तुम्ही करणारच आहे किंवा करूच शकतो तुम्ही आता. तर म्हणून आपण काय लिहू? तर महेशला एका वर्षानंतर एकूण 9,169 रुपये मिळतील. हे तुम्ही खालीच लिहायचे, कोणाच्या याच्या खाली लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण हा पण प्रश्न सोडवलेला आहे. शिकवलेलं समजलंच असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. सरावसंच 35 मधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दरसाल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? म्हणजे अहमद चाचांनी बँकेकडून त्याला काही काम पडलं असेल म्हणून त्यांनी 25,000 रुपये काय घेतले? तर व्याज घेतले, कर्ज घेतले, व्याज नाही सॉरी, कर्ज घेतले. तर बँकेने कर्ज दिले म्हणजे त्याच्यावर त्याला काहीतरी बँकवाल्यांना मिळणार म्हणजे तेव्हाच ते देतात. तर त्याला त्यांनी किती ठरवलं? तर 12% व्याज घ्यायचं ठरवलं. कुणाकडून? अहमद चाचाकडून.
तर आपल्याला एकूण अहमद चाचा किती रुपये परत करतील बँकेला असा प्रश्न विचारलेला आहे. तर मुद्दल, आता जी आपण रक्कम ठेवतो किंवा आपण बँकेकडून घेतो त्याला काय सांगतात? मुद्दल रक्कम. तर मुद्दल किती? 25,000 रुपये घेतले कोणी? अहमद चाचाने. आणि व्याजाचा दर, तर व्याजाचा दर किती दिलाय? व्याजाचा दर किती दिलाय? तर दर साल दर व्याजाचा काय, व्याजाचा दर काय दिलाय? दर साल म्हणजेच दसा दसे, दसा दसे किती दिलाय? तर 12%, म्हणजेच किती? 12 रुपये असं त्याचं मिनिंग होतंय. किती रुपये? 12 रुपये. दर साल दर शेकडा 12 रुपये. म्हणून 25,000 रुपये मुद्दलावर किती व्याज? मिळणारे व्याज, मिळणारे व्याज आपल्याला माहीत आहे का नाही? ते काय मानू आपण? एक्स रुपये मानू, एक्स रुपये मानू. म्हणून व्याजाचे दर, व्याजाचे मुद्दलाशी, सॉरी मुद्दलाशी, व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर दोन प्रकारांनी मांडून आपण समीकरण सोडवू. आता गुणोत्तर आणि प्रमाण आपण बघितलेलं आहे, त्याच्यातच आपण त्याच पद्धतीने केलं. म्हणजेच एक्स रुपये आहेत, किती रुपयांवर? तर 25,000 रुपयांवर एक्स रुपये व्याज आहे असं आपण मानलं. तर तेच किती दर साल दर शेकडा किती? 12 रुपये, म्हणजे 100 रुपयावर किती? तर 12 रुपये काय व्याज आकारलं जातं, बँक व्याज घेते. म्हणून आपण काय एक्स काढायचं आहे, म्हणून 12 छेदात 100 गुणिले किती करणार आहे? तर 25,000. का? तर हा इथे भागिले तिकडे जाताना गुणिले होतोय, म्हणून आपण गुणिले करतोय. तर हे दोन शून्य घालवले, हे दोन शेवटचेच घालवायचे असतात, मधले कधी पण शून्य जात नाही. म्हणून एक्स बरोबर किती होणार आहे? तर 12 गुणिले 25, सॉरी 25 नाही 250. तर एक्स बरोबर किती? 12 पंचे 60, 6 गेले हातचे, 12 दुने 24, 24 आणि 6 किती होतात? तर 30 होतात. आणि हा एक शून्य तुम्ही गुणाकार करून बघाल तरी पण 3000 हेच येणार आहेत. म्हणून एका वर्षानंतर बँकेला परत करायची एकूण रक्कम काय करावं लागेल? तर मुद्दल अधिक काय करावं लागेल? व्याज. दोघांची बेरीज करू तेवढे रक्कम त्याला बँकेकडून घेतलेले पैसे मुद्दलावर व्याजासहित परत करावे लागतील. म्हणून किती मुद्दल घेतलेली त्यांनी, व्याज किती, सॉरी लोन किती, सॉरी कर्ज, लोन म्हणजेच कर्ज घेतलेला किती 25,000 अधिक व्याज किती आहे तर 3,000 रुपये आहे. तर असे करून किती होतात तर 28,000 रुपये त्याला परत करावे लागतील. म्हणून अहमद चाचांनी एका वर्षानंतर बँकेला 28,000 रुपये परत करावे लागतील. अशा प्रकारे हा आपण प्रश्न सोडवायचा आहे. अजून आपण एक प्रश्न राहिला तो सुद्धा बघून घेणारच आहे. तुम्हाला शिकवलेलं समजत असेलच. सरावसंच 35 मधला चौथा प्रश्न काय दिलेले आहे ते शेततळे तयार करण्यासाठी किसनरावाने बँकेकडून रुपये 35,250 रुपये दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्ष अखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? तर अहमद चाचानी सारखेच पैसे इथे त्यांनी घेतलेले आहेत बँकेकडून, त्याला शेततळे बनवायचे होते म्हणून किती 35,250 रुपये बँकेकडून घेतले, तर 6 दराने त्याला बँकेला व्याजाचा दर किती 6 रुपये दर साल दर शेकडा 6 रुपये व्याज आकारला, तर बँकेला ते वर्षाअखेरीस म्हणजे एका वर्षानंतर तो किसनराव बँकेला किती रुपये देईल असा प्रश्न विचारलेला आहे. तर मुद्दल म्हणजे बँकेकडून घेतलेले ते पैसे, कर्ज किती तर 35,250 रुपये त्याने काय केलं, शेततळं बांधायचं होतं म्हणून कर्ज घेतलं बँकेकडून. आणि व्याजाचा दर किती दिलाय दसे किती रुपये तर 6 रुपये आहे.
म्हणून 35,250 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स रुपये मानू आपण. आपल्याला माहीत नाही ते आपण शक्यतो एक्सच मानतोय आपण, अजून आपण व्याज काढलेले नाही, ते आपण एक्स मानले, सध्या तरी एक्स रुपये व्याज आहे असं आपण मानू. तर व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर दोन प्रकारांनी मांडून आपण काय करू, हे समीकरण सोडवू. तर म्हणून किती रुपये व्याज मानलं आपण, एक्स रुपये. किती रुपयांवर, तर 35,250 रुपयावर आपण एक्स रुपये व्याज मानलं. तर इथे दिलेलंच आहे त्यांनी 10 दसे 6 रुपये म्हणजेच 100 रुपयावर किती रुपये, 6 रुपये ते व्याज घेणार आहेत. म्हणून आपण कसंही करून आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. तर 6 आणि छेदात किती, 100 गुणिले किती करणार आहेत, हा इथे भागिले तिकडे जाताना गुणिले होतोय म्हणून आपण 35,250 गुणिले करणार. तर हा शून्य गेला, हा शून्य गेला, किती, 5नेच देऊ का आपण, 5नेच देऊ. तर 5 दुने 10, 5 7 35, 1 शून्य येईल, कारण की बाकी शून्य उरली म्हणून शून्य, 2 घेतला भाग नाही जात, परत 25, 5 5 25 आणि बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजेच म्हणून एक्स बरोबर काय भेटणार आहे, 3 गुणिले 705, म्हणजेच गुणाकार केला तर 3 5 15, 1 गेला हातचा, 3 0 0 आणि 1 आणि 7 त्रिक 21, किती 21, म्हणजेच किती 2115 रुपये व्याज किशनरावाला द्यावा लागेल. तर विचारलेल्या वर्षाअखेरीस बँकेस किती रुपये व्याज, फक्त व्याज, एकूण रक्कम विचारलेली नाही, तर व्याज किती रुपये द्यावे लागेल, तर 2115 रुपये व्याज द्यावं लागेल. म्हणून किशनरावांना वर्षाअखेरीस वर्षाअखेरीस बँकेला 2115 रुपये व्याज द्यावे लागेल. अशा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे आणि इथेच आपला सरावसंच 35 सुद्धा संपलेला आहे. मागचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आय बटनवर क्लिक करा, प्लेलिस्टवर जा आणि सर्व जे सराव संच आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शिकवलेलं आवडलंच असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.